नमस्कार, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज पंचवीस सप्टेंबर आणि आपण जी लेवल दिली होती आज ती वर्क झाली की नाही आपण पहिल्यांदा बघूया. ती लेवल जी दिली होती, मी मार्केट सांगितलं होतं की सव्वीस हजारच्या खाली जर मार्केट डाऊन झालं असेल, डाऊन जर ओपन झालं तर मार्केट डाऊनसाईड रॅली करतं आणि ते पंचवीस हजार नऊशेपर्यंत मार्केट डाऊन जाऊ शकतं. आणि बरोबर मार्केट पंचवीस नऊशेच्या खाली साधारण पंचवीस आठशे पंच्याहत्तरपर्यंत मार्केट आलं होतं. आणि या पद्धतीने आपण आज सकाळी जवळपास तुम्ही जर बघितला तर आपला पुढचाच ट्रेड होता आणि खूप वेळ रेंगाळला मार्केट. साधारण आपलं टार्गेट जे झालं ते अकरा पंचावन्न बाराच्या दरम्यान आपलं टार्गेट झालं. सकाळी आपण कॉल पुट घेऊन बसलो होतो सगळेजण आणि आपण आपल्या स्टुडंटना लाईव्हमध्ये कॉल दिला होता पुटचा आणि होल्ड करायला सांगितलं होता. मी अगदी ठामपणे सांगितलं होतं की मार्केट डाऊन जाणार आहे, त्यामुळं होल्ड करायला सांगितलं होता. आणि जवळपास अकरा वाजून पंचावन्न मिनिट आणि सगळ्यांनी प्रॉफिट अतिशय चांगलं सगळ्यांनी बुक केलेलं आहे. आणि या पद्धतीने तुम्हाला हा जो कॉन्फिडन्स आहे आपण ठामपणे सांगू शकतो की मार्केट इथून डाऊन होऊ शकतं. आणि हा जो कॉन्फिडन्स आहे तो तुम्हाला आपला कोर्स करून नक्कीच येतो. कारण आपण जे कोर्समध्ये शिकवत होतो किमान आपण एक हजार रुपये कमवणं हे सर्वांसाठी कंपल्सरी केलेलं आहे, बंधनकारक केलेलं आहे आणि सगळीजणं ते कमवतात. तुम्हाला जर हे वातावरण बघायचं असेल तर तुम्ही सकाळी साडेनऊ ते दहा या वेळेमध्ये आपल्या क्लासला व्हिजिट करू शकता आणि हे वातावरण तुम्ही बघू शकता. सर्वांचं प्रॉफिट तुम्ही चेक करू शकता. सर्वजण आपण प्रॉफिटमध्ये काढलेले आहेत, कारण लॉस कुणीही करत नाही. दररोज प्रॉफिटमध्ये आहेत. सर्वांचं प्रॉफिट जवळपास सर्वजण प्रयत्न करतात की माझं पूर्ण लेजर पूर्ण महिनाभर ग्रीनमध्ये पाहिजे, यासाठी आपला प्रत्येक स्टुडंट प्रयत्न करत असतो आणि ते शंभर टक्के यशस्वी करून आपण दाखवलेलं आहे. तर त्यानंतर बँक निफ्टीची जी आपली लेवल होती तिथंपर्यंत मार्केट आज गेलं नव्हतं. आणि उद्या सव्वीस सप्टेंबर आहे, गुरुवार आहे. उद्याचं मार्केट कसं असेल ते पहिल्यांदा निफ्टी बघूया आपण आणि मग आपण बँक निफ्टी आपण बघूया. तर निफ्टीसाठी लेवल उद्यासाठी लेवल घ्यायचं आहे. आपले लेवल करेक्ट ॲक्टिव्ह होतात तिथं आणि ॲक्टिव्ह होऊन तिथं सुद्धा होतो. ठीक आहे. तर सव्वीस हजार हा रेझिस्टन्स होता, तो मार्क करून घ्यायचा आहे. सव्वीस हजार सव्वीस हजार मार्क करायचा आहे आपल्या चार्टवर.
सव्वीस हजार हा रेझिस्टन्स आहे. जर मार्केट उद्या सव्वीस हजारच्या वरती ओपन झालं तर मार्केट जाण्याची शक्यता आहे, वरची रॅली करू शकतं. आणि सव्वीस हजारच्या खाली जर ओपन झालं तर मार्केट डाऊन साईड रॅली करू शकतं. ते पंचवीस नऊशे पन्नास पर्यंत करू शकतं. पंचवीस नऊशे पन्नास पंचवीस नऊशे पन्नासच्या ठिकाणी आल्यानंतर परत मार्केट रिव्हर्ट होऊ शकतं. त्यामुळे याच पद्धतीने तुम्ही प्लॅन करायचा आहे उद्याचा ट्रेड. मी इथं मार्क करतोय, इथून मार्केट वरती गेलं तरच मार्केट वरती जाणार आहे. डाऊन साईड ओपन झालं तर डाऊन साईड ट्रेड मिळणार आहे तुम्हाला. आणि इथून जर पंचवीस नऊशे पन्नास जर क्रॉस केलं तर मार्केट खाली पंचवीस नऊशेपर्यंत येऊ शकतं. ठीक आहे, उद्या एक्सपायरी आहे निफ्टीची आणि हीच लेवल तुम्ही निफ्टीसाठी झिरो हिरोसाठी सुद्धा घेऊ शकता. पंचवीस ते तीस रुपयाचा कॉल किंवा पुट तुम्ही घेऊन हंड्रेड पर्सेंट टार्गेटला घेऊन बसायचं आहे. ठीक आहे, तर आता बँक निफ्टीची लेवल उद्यासाठी सव्वीस सप्टेंबरसाठी गुरुवारसाठी, तर बँक निफ्टीच्या सुद्धा दोन लेवल मी तुम्हाला देतोय आणि त्या लेवल आहेत चोपन्न हजार शंभर, चोपन्न हजार शंभर आणि चोपन्न हजार. जवळजवळ लेवल आहेत, पण ही लेवलच डिसाईड करते की मार्केट कुठं जाणार आहे. जर मार्केट उद्या चोपन्न हजार शंभरच्या पेक्षा वरती जर ओपन झालं तर मार्केट चोपन्न हजार शंभरचा सपोर्ट घेऊन मार्केट वरची रॅली करू शकतं आणि चोपन्न हजारच्या down market down side rally होऊ शकतं. तर या दोन लेवल तुम्ही चार्टवर आपल्या मार्क करून ठेवा आणि हा स्टडी तुम्ही दररोज करायला हरकत नाही. आपल्या दररोज लेवल ह्या ॲक्टिव्ह अतिशय चांगल्या पद्धतीने होतात आणि तुम्हाला प्रॉफिट तिथं होतोच होतो. तुम्ही दररोज पहिल्यांदा पहा आणि मग ट्रेडसुद्धा तुम्ही घेऊ शकता आणि हे सर्व तुम्हाला बॅचच्या ग्रुपमध्ये शिकवलं जातं. आता आपली नेक्स्ट बॅच जी आहे ती सात ऑक्टोबरपासून आहे. तुम्ही त्या बॅचसाठी ॲडमिशन घेऊ शकता. ॲडमिशन घेण्याच्या आधी जर तुम्हाला खात्री करायची असेल की सर्वांना आपण प्रॉफिट बंधनकारक केलं आहे, हे थोडंसं विचित्र वाटतंय, पण ते खरोखरच जर बघायचं असेल तर तुम्ही क्लासला व्हिजिट देऊ शकता आणि सगळ्यांचं प्रॉफिट तुम्ही चेक करू शकता. सगळंजणं प्रॉफिट एक हजार रुपये किमान एक हजार रुपये कमवतात आणि त्यातील काही स्टुडंट वीस ते पंचवीस हजार रुपये दिवसाला कमवत आहेत. तर तुम्ही ॲडमिशन घ्यायचं असेल किंवा आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपला व्हिडिओ आहे तो इन टाईम तुम्हाला बघायला मिळेल. धन्यवाद.